नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक म्हणजे ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या काकडे. मंडळी, गौतम भैय्या काकडे यांनी नुकतीच एक नवीन खरेदी केलेली आहे. नक्की कोणती खरेदी केलेली आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच गौतम भैय्या काकडे. गौतम भैय्या काकडे यांच्या दावणीला सर्व आता टॉपच्या खरेदी झालेल्या आहे. बरेचसे वासरं गौतम भैय्या काकडे यांनी खरेदी केलेले आहे. आता पुन्हा एक ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या काकडे यांनी टॉपची खरेदी केलेली आहे. तर सोमेश्वर प्रसन्न अतिश शेठ भोसले सरकार यांची विक्रमी विक्री आणि आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक सृष्टीप्रिया गौतम भैय्या काकडे यांची नवीन खरेदी म्हणजेच गौतम भैय्या काकडे यांनी आताच एक नुकती खरेदी केलेली आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. ही खरेदी ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या काकडे यांनी केलेले गोविंदा ह्या बैलाचं नाव आहे. मंडळी, ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या काकडे यांचं खूप खूप अभिनंदन नवीन खरेदी केले याबद्दल. मंडळी, नक्कीच गोविंदा खरेदी किती रकमेमध्ये खरेदी केला गोविंदा बैल ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या काकडे यांनी, लवकरच मी व्हिडिओ घेऊन येतो. त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद.